भावानो रायगड चढायला सगळेजण, पण रायगड चढायची धारकऱ्यांची स्टाईल बघा कशी आहे. खरोखर मावळा असला वाटाले. कसं आहे?
मेल्यावन जाग
यावी अशी त्याची वासार मराठी मातीची तोच हा. तर भावानो सह्याद्री बघा, सह्याद्री कसं दिसते रात्रीचं संध्याकाळचं. तर भावानो भंडारा आता आपल्याला मिळालेला आहे. पोरं कसं जेवायला बघा. काय कसा आहे भंडारा. जय महाराष्ट्र पब्लिक. तर परत स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर भावानो आज आहे मोहीमचा चौथा दिवस. तर भावानो आता शिवप्रभू दौड झाल्या आणि कोणाचा दौडीत नंबर आलाय बघूया, कारण का पुढल्या वर्षी कोणाकडे ध्वज येणार आहे ते आता कळणार आहे. सगळेजण आले आता बघूया. आणि आता इथून परत आणि रवाना व्हायचं आहे पुढच्या मोहीमसाठी, म्हणजे रायगडवर जायचं आहे. तर आता आपण निघणार आहोत आणि आज भंडारा पण आहे, तर त्याचाही ब्लॉग पूर्ण कंटिन्यू बघा. चला तर मग जाऊया.
पत्ते यदर्थी संशय नाही, देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोल करावा, मुलुक बरवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
तर भावानो पूर्ण असा मोठा कड चढत चढत वर आले आणि आता आम्हाला रायगड दिसलाय. त्या तिकडं असं रायगड आहे. आता इथं भंडारा अजून थोड्या अंतरावर आहे. भंडारा करून डायरेक्ट रायगडवर. चला.
आणि आता आमचं दादा आजारी होता ना, पडलेलं.
झाड गेलं.
भगवा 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 भगवा. पूर्ण आता खिंडीत अडकले. तर भावानो सकाळी 10 वाजता त्या खिंडीत आलतो, आता बरोबर 12 वाजत आलं, अजून त्या खिंडीतच आहे. कारण का लय एकेरी रस्ता आहे, त्यामुळं एक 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 पोरगं चालले, लय जाम झाले सगळं. हो सागर कदम पूर्ण जाम झाले. आता भंडारा किती वाजता मिळतोय काय माहित.
Bhandara खाणार बघा आणि दाबून खाणार आणि निवांत झोपून काढणार एक, आणि मग गडावर
दाबून सुटले नाही. ए गडावर जायचं आहे बा, झोपणार बिपणार काय नाही, याचं काय ऐकू नका. डायरेक्ट गडावर जाणार मी.
गडावर जाणार, महाराजांचं दर्शन पहिला.
कपला की विषय आणि
जे या मोहिमेत सार्थक झाले.
त्यामुळे विषय हार्ड. आता आमची बाकीची टीम पुढे गेल्या, आम्ही पाठीमागे तिघच राहिलोय. आम्ही 25 जणांमधलं तिघ जणच मागं राहिले, 22 जण पुढे आहेत.
ठीक आहे,
आता तिथं भंडाराला भेटली तर भेटली, बघूया आता. तर भावानो आत्ता आलो आपण भंडाऱ्यापाशी. हे आजचा भंडारा योग खर्डी गाव. हे बघा
व्यवस्थेला सहकार्य करा.
खर्डी गावात भंडारा आहे. आणि आता 2 मिनिटात ताट हातात येते आपल्या. इकडनं पण आलं ते
ज्या वारकऱ्यांना, स्वयंसेवकांना, जे वारकरी स्वयंसेवक आहेत, ज्यांनी प्रसाद घेऊन पुढे करा. तुम्हाला जर कुठे ताटं दिसली अशीच बाकीच्या आपल्या हुशार तारकरांनी टाकलेली तर.
भंडारा आता आपल्याला मिळालेला आहे. पोरं कसली जेवायला बघा. काय
Bhandara सांगा, बंदी दिला बंदी.
असं आहे भंडारा. तर कळ्या आहेत, फोडणीचा भात, एक कुठला मसाले भात ना रे, मसाले भात, मग आमटे बिमटे गच्च विषय आहे. आता ताव मारतो चांगला, 2 ताट मारे जरा. चला जेवतो. तर रायगड आहे ना इथं. हे कर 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 वय कसं वहिनी हे बघा कसं करते जरासं सांगा याला, सांगा जरा कसं.
लग्न करून दिले सुधारायला म्हणून तुझी सुधारणा आली.
आम्हाला वाटलं काय ते सुधारलं असेल म्हणून, काय काय लग्न झालं तर पोरगं झालं तर सुधारणा झाले, जरा काय जरा सांगा याला. ते हे कुठं आहे वीराचा भाऊ कुठं आहे? आल्या कुठं, आलक्या कुठं आहे? हा तर चला अनेकदा अनेक दाखव कसं खायला तस. हो का हो का काय देतायचा का नाही हो? काय देताय? तुमचं सगळं आणलेलं सगळं वाटलाय बघा, त्यानं खाल्ला नाही काय. बायकोन आणले चांगलं नसते म्हणला आणि वाटलाय सगळ्यासनी.
चांगला म्हणून सांगा म्हणून आणि वरनं म्हणायला लावलाय.
ते काय काय ए वय
यो व्लॉग मी त्यांच्या आमच्या वहिनीला दाखवणार.
ते घरात लावून लाव, घरात लावून बघते, लावून बघते रे घरात.
घरातनं 4 दिवस बाहेर.
ते परवा काय आणलेलं रे, आज सकाळी आणलेलं ते ते गोल गोल रे धपाटा धपाटासारखं धपाट होतं काय?
घाऱ्या.
हो घारे आणलाय, वाटून टाकलाय, चांगला नाही म्हणला बघा. कोण दिलं कोण दिलं? सासूबाई. हा काय काय
आता तुम्हाला फुगवायला तो डिअर बायको म्हणालाय, पण त्यानं आम्हाला
काय काय इथं डिअर बायको काय नाही, काय बायकोन चांगला दिलं नाही, सगळं आमच्यातच खाल्लाय आणि आपलं तेवढं बाजूला दिलाय सगळ्यांनी, चांगला नाही म्हणून.
आणि दुसरी बायको आणि हुडकायला लागणार
सांगा गेल्यावर जरा दणक द्या.
आणि दुसरं लग्न करणार आहे म्हणते.
हा तेवढं नको. चला जेवतो पहिला. लय बघा भंडारा खाल्ल्यापासून आम्ही आता टेकड चढाले, 1.5 तास झाला एक टेकड चढाले, केवढा आहे बघा. आणि आमचं धारकरी पाक घाळ झाल्यात. ए
हॅलो.
पाक सगळ्यांच्या हालत बेकार झाल्या. अजून इथनं
हम्म. ठेवू काय?
कमीत कमी 4 किलोमीटर अजून वर चढत जायचं आहे.
हा
हालत बेकार आता. बघू किती वेळ लागते अजून रायगडवर पोचायला. काय तुला काय वाटतं भावा, सांग तुझी प्रतिक्रिया सांग.
हा. प्रतिक्रिया म्हणजे काय, शेवटी रायगड रायगड म्हणलं की तेवढं होणार. काय
<laughs> तेवढं होणार, ठीक आहे.
काय इथं काय केलं पाठीमागे ते सांग पहिलं.
त्याला वाटलं कॅमेरा बंद केला, तसं काय नाही बा, हात असं दुखालता म्हणून तुला असं केलं रे, समजून घे ना भाऊ. तर चल चला उठा धारकऱ्यांनो उठा.
चला चला चला.
जायचं नाही रे बाबा, झोपूया ग बस.
ए
ते मोठं झाड आहे पिंपळाचं, तिथं जांभळा की पिंपळाचं झाड आहे म्हणा म्हणला.
कुठे पिंपळा इथं पिंपळा.
फाटल्या आता रायगड आलाय, अजून थोडंच अंतर आहे, बघू. पण फाटल्या, चढत चढून फाटल्या. आता आपण रायगडच्या बरोबर खाली आहे, म्हणजे एका गावात आहे. आणि इथनं रायगड सपशेल पूर्ण दिसायला आहे. आणि इथनं जगदीश्वराचं मंदिर पण दिसतंय बघा.
झाड कापून टाकूया मधनं.
हा थांब ठेवतो,
हे दिसत नाही रे, ते झाड मध्ये आले.
येत आहे बरोबर. हे बोट बी दिसते ना माझा, येत आहे येत आहे येत आहे ना,
ते दिसते काही नाही.
दिसते रे.
पांढऱ्या कलरचं.
महादेव मंदिर आहे ते.
हे जगदीश्वराचं मंदिर. आणि आम्ही एका मस्तपैकी अशा गावात आहे जिथं पूर्ण अशी मातीची घरं आहेत.
जसं काय आम्ही शिवकालीन सणात इसवी सणात गेल्या का वाटाले खतरनाक.
बाकी निघाले.
कसा आहे यावी अशी त्याची वासार, मराठी मातीची तोच आहे आसार.
ए मेल्या मन जाग यावी अशी.
दुश्मनाला धाक दे शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक दे शिवरायांचं नावर. हे शंभुरंगराच नवराज गणरावर, शिवबाराज शिवबाराज राजा रे, शिवबाराज
शिवबाराज शिवबाराज शिवबाराज शिवबाराज राजा.
लवकरच गडावर आता चला. खतरनाक वातावरण झाले. संध्याकाळी आता 5:30 वाजल्यात. जबरदस्त वाटाले गड. आता वर कधी पोचते असं झाले, कधी गड बघीन असं झाले मला. आयुष्यात पहिल्यांदा रायगडला आलोय. पारणं डोळ्याचं पारणं फेटणार आपल्या राजाला बघितल्यावर. तर आता बघूया किती वेळ लागते. चला व्लॉग कंटिन्यू करा. आज जातोय, आता आज वर जातोय का उद्या जायला लागते बघूया. चलो भावानो, रायगड चढायला सगळेजण, पण रायगड चढायची धारकऱ्यांची स्टाईल बघा कशी आहे. खरोखर मावळा असला का वाटाले. हे बघा
पोरं डोंगरावर चढवलं नाही, सगळं डोंगरावर चढवलं पोरं.
काय.
आता मध्ये आले बरोबर लोक.
घुसलो. चल बघितलं का भावानो, गड फिरायचं असते तर असं फिरायचं असते. गाडी घेऊन कोण पण जाते, पण मोहीम करून जाणं नशीब लागते आणि अंगात दम पण लागते. काय बरोबर आहे की नाही? मावळ्याची फील आली मावळ्यांची. आता लवकरच गडावर पोहोचणार आहे, पण आता वाजले 6, काय होते काय माहित, बघूया चला. तर भावानो सह्याद्री बघा, सह्याद्री कसं दिसते रात्रीचं संध्याकाळचं. <laughs> आमची धारकरी सगळी तोंडाच हे गेलं ते.
कडे करा, कडे करा.
हे रायगड, हे विमान चालले बरं रायगडवरनं,
हे रायगड विमान मग किती चाललंय?
असलं विमान चालले बघ. तर भावानो सह्याद्री कसं दिसाले बघा. संध्याकाळचं 6 वाजल्यात, धुकं पसरले पूर्ण, विषय हाड दिसाले, खतरनाक वातावरण म्हणजे वातावरण वारत असलं भारी वाटायला.
वातावरण
हा, 4 दिवसाची मोहीम फेल म्हणजे फेल आहे, म्हणजे फेल म्हणजे फेल.
फील आहे. काय फील आहे?
वर ऊन आहे रे.
सह्याद्रीच्या कुशीत आम्ही 4 दिवस होतो.
हे फील काय
हे फील काय आहे बघ ते वार गार वार
गाडी घेऊ, गाडी घेऊन जाऊन काय बघण्यात मजा आहे.
हे लगा, हे काय उपयोग नाही, हे असं पाहिजे.
मोहिमीत जी मजा आहे ती कशात नाही.
असं पाहिजे हे.
हा ते काय नाही तोंडाकड
रोपे बिपे काही नाही, हेच काय असेल ते मग काय तर राजांचं करा म्हणजे काय ते.
ते म्हणतात का नाही, आधी हाताला चटके मग मिळते भाकर, तसा आहे ते.
ए मला थांब
पहिला कष्ट आणि मग स्वर्ग, हेच म्हणजे मोहीम.
कळालं का भावानो?
आता कसं
तर जे जे अजून कोण आले नाहीत मोहीमला त्यांनी लवकर या, पुढल्या वर्षी पिशा ऍड करूया.
हर हर.
महादेव.
महादेव. हे अजून मोहीम फत्ते व्हायचे, अजून घराला जायचं. चला चला, काही तासात, काही तासात चलो.
अजून काही तास शिल्लक, काही तास शिल्लक यू आतुरता.
आपण बरोबर रायगडच्या पायथ्याशी आहे आणि इथनं रोपवे जाते. या रोपवेच्या तारा आहेत आणि आता इथनं आम्ही पायऱ्यानं जाणार आहे, रोपवेन जाणार नाही.
काय जाणार रायगडवर?
एवढं चढल्यानं इथनं रोपवेन जाते, त्यामुळं अजून कुठं आहे बघतो आता पायऱ्या, दरवाजा कुठं आहे बघतो पहिला स्टार्टिंग, तिथनं पुढे वर जायचं. <coughs> इथं मोठी कमान लागल्या. चला आता. तर भावानो रात्रीचा गड चढाले, खतरनाक विषय आहे, दिसेना मला काय आता. चला, रात्री आम्ही गड चढलाय, आत्ता ध्वज आला आणि बरोबर आता वाजल्यात 2:30. आणि आता आम्ही राज्यसभा म्हणजे राजसदरेत आहे, बरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर. तुम्हाला दाखवतो हे बघा, आजची आमची वस्ती इथंच आहे, आमचं अंथरूण तयार आहे. <laughs> तर भावानो आजचा ब्लॉग इथंच एंड करणार आहे. उद्या पूर्ण रायगड फिरणार आहे, ते ब्लॉग वेगळा करणार आहे. तर तुम्ही त्याला बी ब्लॉग, तो पण ब्लॉग बघा, कसं वाटते कमेंट करून सांगा. आता झोपतो बरोबर, आणि 3 तास झोप आहे फक्त, परत आणि 6ला उठायला पाहिजे. आणि उद्या आणि मोहिमेची सांगता होणार आहे, तर बघूया काय किती वाजेपर्यंत सांगता होते आणि कधी एक परत घरला जायला टायमिंग होते. परंतु गड चढून बाग बाग हाल झाले, लय हाल झाल्यात. काय किती वर आहे माहिती आहे, जबरदस्त आहे फिलिंग ढगात. चला आता जे कोण नवीन आहे तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री.